नाशिकमधून एक दुःखद घटना समोर आली आहे. अंधारसूल येथे मढी यात्रेसाठी जात असलेल्या एका महिलेला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत महिलेचा जागीच मृत्यू झालाय. देवाच्या यात्रेला पोहोचण्याआधीच वाटेत ही घटना घडल्याने नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अंजनाबाई पांडव राठोड असं मृत महिलेचं नाव आहे. त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. अंधारसूल येथे काळा माथा अपघाताचा स्पॉट म्हणून ओळखला जातो. येथे वाहन चालवताना विशेष काळजी घ्यावी लागते. अंजनाबाई मढी येथे यात्रेसाठी आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाल्या होत्या. येथे जात असताना लघुशंका करण्यासाठी त्यांचे वाहन थांबले होते. त्यावेळी रस्ता ओलांडताना समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाची त्यांना जोरदार धडक लागली. ही धडक इतकी जोरदार होती की अंजनाबाई थेट हवेत दूरवर फेकल्या गेल्या. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने प्रचंड रक्तस्राव झाला. दुर्दैवाने या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातामुळे त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तींना मोठा धक्काच बसलाय. अपघातानंतर छत्रपती संभाजीनगर नाशिक महामार्गावर काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. परिसरातील नागरिकांच्या मदतीने त्यांचा मृतदेह येवला येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आलाय. येवला तालुका पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत. Bureau report, Saprem Marathi.